Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
झारखंडमध्ये कर्तव्य बजावत असताना बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव तालुक्यातील घोई गावचे सुपुत्र बीएसएफ जवान भीमराव विलासराव भोजने यांचा सोळा जून रोजी हृदयविकाराचा तीव्र धक्का लागून वीरगती प्राप्त झाली. त्यांचे पार्थिव आज घोई येथे आणण्यात येऊन शासकीय इतमामात त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी त्यांना अखेरचा निरोप देण्यासाठी हजारोंचा जनसमुदाय उलटला होता. जवळपास तेरा ते चौदा महिन्यांपूर्वी प्रचंड मेहनत घेऊन घोई गावचे सुपुत्र भीमराव विलासराव भोजने हे बीएसएफ दलात भरती झाले होते. त्यांचा प्रशिक्षण काळ सुरू असताना त्यांना सोळा जून रोजी वीरगती प्राप्त झाली. झारखंड येथून त्यांचे पार्थिव आज अकोला मार्गे शेगाव व नंतर त्यांचे राहते घरी घोई येथे शासकीय वाहनाने आणण्यात आले. त्यानंतर त्यांचे कुटुंबीय, नातेवाईक, आप्तेष्ट व ग्रामस्थ यांनी एकच हंबरडा फोडला. साश्रू नयनांनी जनसमुदायाने या ठिकाणी वीर जवानाला अखेरचा निरोप देण्यासाठी गर्दी केली होती. अंत्यसंस्कारावेळी तहसीलदार दीपक बाजड, शेगाव शहर ठाणेदार नितीन पाटील, ग्रामीण ठाणेदार धीरज लिंगाडे, आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या पत्नी डॉक्टर सौ अपर्णा कुटे, काँग्रेस नेते रामविजय बुरुंगले, ज्ञानेश्वर दादा पाटील, वंचित नेते अशोक सोनवणे आदींनी पुष्पचक्र वाहून आदरांजली वाहिले. अंत्यसंस्कार करण्यापूर्वी बीएसएफ जवान भीमराव भोजने यांच्या पार्थिवावर भारतीय तिरंगा ध्वज ठेवून बीएसएफ आणि महाराष्ट्र पोलिसांकडून हवेत फैरी झाडून आदरयुक्त सलामी देण्यात आली. त्यानंतर त्यांच्या शेतात बौद्ध धम्म रीतिरिवाजानुसार भंते यांच्या उपस्थितीत शासकीय इतमामात अंत्यसंस्कार पार पडले. यावेळी हजारो नागरिकांनी साश्रू नयनांनी त्यांना अखेरचा निरोप दिला.